आपली रोजची सकाळ देवदर्शनाने होते. देवाचा निरोप घेऊन आपण कामाची सुरुवात करतो. हिंदू घरांमध्ये देव्हारा नाही असं होत नाही. सगळेजणच आपापल्या सोयीप्रमाणे घरात देव्हाऱ्याची रचना करतात किंवा जर जागेचा अभाव असेल तर देवदेवतांचे फोटो फ्रेम लावतात आणि त्यांची पूजा करतात. परंतु अजाणतेपणी आपल्याकडून देव्हाऱ्याची जागा चुकते आणि आपल्याला पूजेचा, देवदर्शनाचा आनंद मिळत नाही किंवा समाधान लाभत नाही. यासाठी फार बदल अपेक्षित नाहीत, फक्त दिशा बदल अपेक्षित आहे. हा बदल वास्तुशास्त्रानुसार सुचवलेला आहे. तुम्हालाही घरात दोष जाणवत असतील, कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल तर देव्हाऱ्याची जागा बदलून पहा. काय सांगावं, तुमची प्रगतीचे मार्ग खुले होतील. चला तर मग जाणून घेऊया कुठे असावं घरातलं devghar. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, घर स्वतःचं असो नाहीतर भाड्याचं, छोटं असो किंवा मोठं, devghar असलंच पाहिजे, कारण या स्थळावर सर्वजण नतमस्तक होतात. देवघराची दिशा उत्तर पूर्व असल्यास शुभ मानली जाते. या दिशेने devghar असल्यास घरात सकारात्मक ऊर्जा जाणवते. उत्तर पूर्व दिशा म्हणजेच ईशान्य दिशा. ईशान्य दिशेचे प्रमुख आहेत गुरु बृहस्पती. हे आध्यात्मिक ज्ञान देतात. सकारात्मक ऊर्जेचा संचार याच दिशेने होत असतो. वास्तुपुरुष जेव्हा धर्तीवर आले तेव्हा देखील त्यांचे शिर ईशान्य दिशेने होते, म्हणून देवघरासाठी ईशान्य दिशा महत्त्वाची ठरते. काही कारणास्तव ईशान्य दिशेने devghar करणे जमत नसेल तर पूर्व दक्षिण दिशेचा वापर करावा. परंतु केवळ दक्षिण दिशेने devghar नसावे, कारण ती यमाची दिशा आहे. पूजा करताना व्यक्तीचे मुख पूर्व दिशेने असेल तर पूजेचे संपूर्ण फळ मिळते आणि पूजा संपन्न होते. आता बघूया की devghar कुठे नसावे. अनेकदा जागेच्या अभावामुळे आपण कोनाडा पाहून devghar बनवून मोकळे होतो. तसं असलं तरी देखील देवघराचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आणि देवपूजेतून प्रसन्नता मिळण्याच्या दृष्टीने काही जागांची निवड प्रकर्षाने टाळावी. अशा ठिकाणी devghar असेल तर घरात अकारण क्लेश होतात, आर्थिक हानी होते आणि कुटुंब प्रमुख नाखुश राहतो. शिडीच्या खाली devghar असू नये. वरती जिना आणि जिन्याच्या खाली devghar असं असू नये. शौचालयाच्या जवळपास devghar असू नये, म्हणजेच बाथरूमच्या अगदी समोरच devghar असू नये. शयनकक्ष अर्थात बेडरूममध्ये सुद्धा devghar असू नये. घराची आडगळीची जागा किंवा कोनाडा, बेसमेंट, स्टोर रूम अशा ठिकाणी सुद्धा devghar करू नये. मंडळी, अशा रीतीने देवघराची जागा निश्चित करून दिवसभरातून किमान 5 मिनिटं तरी देवाच्या सानिध्यात घालवली पाहिजेत. त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल. एका व्ह्युअरने कमेंट करून आम्हाला विचारलं होतं की स्वयंपाकघरातच devghar असेल तर चालतं का?
आता याबद्दल वास्तुशास्त्र काय म्हणतं? मित्रांनो, घरातलं devghar हे अतिशय पवित्र ठिकाण असतं. तिथे बसून आपण आपल्या मनातल्या इच्छा देवाला सांगत असतो, आपली दुःख देवासमोर मांडत असतो. असं हे devghar स्वयंपाकघरात बनवलं तर चालतं का? कारण हल्ली जागेची अडचण असते, घरं छोटी छोटी असतात. अशा वेळी देवघरासाठी योग्य जागा दिसते स्वयंपाकघरातच. आणि मग तिथे ते बनवलं तर काही अडचणी तर येत नाही ना, असा प्रश्न मनात येणं साहजिक आहे. खरं म्हणजे स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि म्हणूनच स्वयंपाकघर सुद्धा devghara इतकंच पवित्र असतं. तिथेच आपल्याला आरोग्यदायी असं अन्न आपण बनवत असतो, शिजवत असतो. त्यामुळे स्वयंपाकघरामध्येच devghar बनवायला काही हरकत नाही. पण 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 असे काही नियम आहेत, जर तुम्ही स्वयंपाकघरात devghar बनवत असाल तर ते तुम्ही पाळायलाच हवेत. कोणते आहेत ते नियम? चला बघूया. जर तुम्ही किचनमध्येच devghar बनवत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे, त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्येच मंदिर असेल तर त्याचा रंग लाल द्या. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा किंवा पिवळा कलर सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये devghar बनवत असाल तर त्याची दिशा कोणती असावी? अर्थात ईशान्येकडची दिशा असावी. अर्थात उत्तर आणि पूर्व या दोन दिशांच्या मधली दिशा हिला ईशान्य दिशा असं म्हणतात. याच दिशेला तुम्ही devghar बनवा. ही दिशा देवघरासाठी उत्तम मानली जाते. तिथून सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. म्हणूनच जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये devghar बनवत असाल तर स्वयंपाकघराच्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही devghar बनवा. तसं तर devghar कुठेही बनवलं तरी देवघराची स्वच्छता ही व्हायलाच पाहिजे. पण त्यातही जर तुम्ही स्वयंपाकघरात devghar बनवता आहात तर मात्र व्यवस्थितपणा ठेवायलाच हवा. देवघराच्या वरती खूप पसारा असता कामा नये, मोठी अडगळ जमा करता कामा नये. सुकलेल्या फुलांच्या माळा अजिबात ठेवू नका. काडीपेटी, इतर साहित्य सुद्धा देवघरामध्ये ठेवू नका. देवघरामध्ये एकाच देवाच्या जास्त मूर्ती किंवा फोटो असू नयेत. त्याचबरोबर गणपतीची छोटीशी मूर्ती आपल्या देवघरात नक्की असावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही devghar स्वयंपाकघरात बनवत आहात तर सिंकमध्ये खरकटी भांडी जमा होतील असं काही करू नका. रात्री सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवली आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही घासणार आहात असं चित्र दिसता कामा नये. स्वयंपाकघर सुद्धा तुम्हाला तेवढंच स्वच्छ ठेवलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वयंपाकघरात चपला बूट घालून चुकूनही जाऊ नका. अनेकांना पायाचे त्रास असतात, त्यामुळे त्यांना चपला वापराव्या लागतात. पण स्वयंपाकघरामध्ये devghar असल्यामुळे तुम्ही तिथे चपला घालून जाऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, गॅसच्या अगदी समोर devghar ठेवू नका, कारण मग स्वयंपाक करताना देवघराकडे तुमची पाठ होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, devghar स्वयंपाकघरात बनवताय ना, मग सात्विक अन्नच स्वयंपाकघरामध्ये शिजवलं गेलं पाहिजे. इतर कुठल्याही प्रकारचं अन्न स्वयंपाकघरात शिजवता कामा नये. या काही नियमांचं पालन तुम्ही करत असाल तर devghar स्वयंपाकघरामध्ये असायला काहीच हरकत नाही. हल्ली इतक्या नवनवीन प्रकारचे देवारे येतात की या देवाऱ्यांमध्ये पूजेचे सामान ठेवण्यासाठी वेगवेगळे कप्पे सुद्धा असतात. कधी कधी अनाहूतपणे या कप्प्यांमध्ये नको नको त्या गोष्टी कोंबल्या जातात.
तुम्ही देव्हाऱ्यात काय काय ठेवता हे एकदा तपासा, कारण खूप जणांचा देव्हारा हा अडगळीचा एक कोपरा बनून गेलेला असतो. खूप जण देव्हाऱ्यात अगदी काहीही ठेवतात. तुम्हीही देव्हाऱ्यात अगदी काहीही ठेवत असाल तर आजचा विषय तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. काही वस्तू या अगदी सगळ्यांच्याच देव्हाऱ्यात ठेवल्या जातात. तुमच्याही देवघरात असतील तर त्या आजच काढून टाका. पूजा विधीसाठी आणलेली सामग्री जर शिल्लक राहिली असेल तर आपण ती तशीच पिशवीत भरून देव्हाऱ्यात ठेवून देतो. पण असं करणं अजिबात योग्य नाही, कारण अशा अर्धवट राहिलेल्या गोष्टी अशांती निर्माण करतात. एकतर पूजेसाठी आणलेलं सगळं साहित्य पूर्ण वापरा किंवा जर ते शिल्लक राहिलं असेल तर ते विसर्जित करा. आपण देवाला हार घालतो किंवा फुलं वाहतो, पण ती फुलं खूप जण देव्हाऱ्यात तशीच ठेवून देतात किंवा घातलेला हार सुद्धा तसाच देव्हाऱ्यात ठेवला जातो. त्यामुळे फुलं तशीच वाळतात आणि सुकलेली फुलं ही नकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यामुळे फुलं वाहिल्यानंतर ती त्याच दिवशी संध्याकाळी काढून विसर्जित करावी किंवा झाडांमध्ये टाकावी, पण देव्हाऱ्यात ठेवू नये. बऱ्याचदा देवघरातली एखादी मूर्ती भंगली जाते, ती आपण विसर्जित केली पाहिजे, ती देव्हाऱ्यात तशीच ठेवता कामा नये. अशा मूर्ती लगेच काढून टाकाव्यात, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा पसरते. शिवाय अनेक अडचणी येतात. खूप जणांच्या घरात शंख देखील असतात. असे शंख हे संध्याकाळी पूजेच्या वेळी वाजवले जातात. पण जर तुमच्या देव्हाऱ्यात एकापेक्षा जास्त शंख असतील तरी देखील ते शुभ मानलं जात नाही. त्यामुळे देव्हाऱ्यात एकापेक्षा जास्त शंख कधीही ठेवू नका. खूप जणांकडे तर घरी शिवलिंग ठेवण्याबाबतही अनेक शंका असतात. शिवलिंग फारच संवेदनशील असते, कारण शिवलिंग घरात ठेवायचा विचार करत असाल तर अंगठ्यापेक्षा मोठ्या आकाराचे शिवलिंग देव्हाऱ्यामध्ये ठेवू नये. कोणत्याही सल्ल्याशिवाय तुम्ही देव्हाऱ्यात शिवलिंग अजिबात ठेवू नका. देव्हाऱ्यामध्ये खूप जणांना जुने जुने फोटो सुद्धा ठेवायची सवय असते. असं अजिबात करू नये, कारण जुने फोटो ठेवणे अजिबात योग्य नाही. देव्हारा हा स्वच्छ असावा, त्यामध्ये अडगळीच्या कोणत्याही वस्तू ठेवू नका. जर त्या असतील तर आजच काढून टाका. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरेल आणि तुमची प्रगती होईल. चला बरं मंडळी, पटकन तुमचा देव्हारा आजच तपासा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.